नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, नात्यांची प्रीती या मराठी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे.
जुळल्या रेशीमगाठी भाग पंधरा. रिझल्ट जवळ आल्याने गीतिका चलबिचल झाली. त्यात घरात आरतीचं विचित्र वागणं पाहून ती अजूनच भांबावली. देवांश त्याच्या कामात बिझी होता. त्याचं सबमिशन जवळ आलं होतं. तो त्याच गडबडीत होता. आशा आणि विकास आज परत येत असल्याने गीतिकाने लवकरच जेवणाची तयारी करायला घेतली. ती किचनमध्ये काम करत असताना देवांश आत आला. तुला काही मदत हवीय का? देवांशने विचारलं. नाही नको. गीतिका मान खाली घालून म्हणाली. काही झालंय का गीत? तू हल्ली रात्रीचं बाईक चालवायलाही नाही म्हणते. आता असं समजू नको की मी तुझ्यावर जबरदस्ती करतोय. देवांश म्हणाला. रिंगमास्टर, माझा बिलकुल मूड नाहीये हां. गीतिका म्हणाली. बाईक शिकायला मूड लागतो का गीत? वहिनी बोलल्यापासून फार विचित्र वागतेस तू. अजून किती मनाला लावून घेणारेस? मी तुम्हाला काही बोललेय का रिंगमास्टर? मला तुमचे उपदेश नकोयत. गीतिका. बरं ठीक आहे. बाकीचं जाऊ दे. तुला काही मदत हवी असेल तर सांग. देवांश म्हणाला. काही नको मदत वगैरे. गीतिका बोलली. बरं ठीक आहे. देवांश बाहेर निघून आला. गीतिका एकटीच जेवणाचं पाहत होती. रेणूचा लास्ट पेपर असल्याने थोड्या वेळात ती घरी आली. देवांश टीव्हीवर न्यूज पाहत होता. रेणू फ्रेश व्हायला रूममध्ये निघून गेली. टीव्हीवर उद्याच्या रिझल्टच्या बातम्या दाखवल्या जात होत्या. ते ऐकून तर गीतिकाचं डोकं अजूनच फिरलं. रिंगमास्टर, तुम्ही मला मुद्दामून त्रास देताय ना? गीतिका पाय आपटत बाहेर आली. मी काय केलं? देवांश म्हणाला. तुम्ही मुद्दाम या अशा न्यूज लावून ठेवल्यात ना, जेणेकरून मला त्रास होईल. गीतिका म्हणाली. गीत, तू ओके आहेस ना? की रिझल्टच्या टेन्शनने? देवांश. मी कशाला टेन्शन घेऊ? मला काहीही घेणंदेणं नाही. मी तर म्हणते मी नापास झाले तर बरं होईल. पण माझी इच्छा पुरी झालेली देवाला कशी बघावेल? गीतिका म्हणाली. देवाला का मध्ये घेतेस? पेपर तू the less. तू जसे पेपर सोडवले त्यानुसार तुला मार्क पडणार. यात देवाचा काय दोष? देवांश म्हणाला. तुम्ही ना, तुमच्यासमोर काही बोलण्यात अर्थ नाही. गीतिकाने रागातच टीव्ही ऑफ केला आणि आत निघून गेली. तिची तनतन पाहून देवांशला हसायला येत होतं. कामात पण तिच्या हजार चुका होत होत्या. त्यावरून तिची अजूनच चिडचिड होत होती. रेणू फ्रेश वगैरे होऊन खाली निघून आली. गीतूची आदळआपट पाहून तिने देवांशला नजरेनेच काय असं विचारलं. त्यानं फक्त डोळे मिचकावले आणि हसू लागला. काय झालं दादू? वहिनीची इतकी चिडचिड का चालू आहे आणि तू हसतोयस का असा? रेणू म्हणाली. तिला रिझल्टचं टेन्शन आलंय म्हणून हे सगळं चालू आहे, बाकी काही नाही. देवांश बोलला. हां यार, उद्या तिचा रिझल्ट आहे ना, मग बरोबर आहे. रेणू म्हणाली. काय बरोबर आहे? हे असं आदळआपट करून टेन्शन कमी होतं का? अरे मी पण कुणाला सांगतोय, तूही असंच करायचीस की. देवांश हसत म्हणाला.
तू ना दुसऱ्यांची मजा घे दादू. घेणारच म्हणा. तुला कधी टेन्शन आल्याचं मला तरी आठवत नाही. तू स्कॉलर स्टुडंट होता. पण आमचं तसं नाही ना. रेणू म्हणाली. तुम्ही दोघी सारख्याच आहात. कुठल्याही गोष्टीचं टेन्शन घेत असता. मला तर असं वाटतं तुम्हाला जेव्हा करण्यासाठी काही नसतं तेव्हा तुम्ही नको ते विचार आणि विनाकारण टेन्शन घेत असता. देवांश बोलला. हो का रिंगमास्टर? आम्ही रिकामे काय? गीतिका म्हणाली. रिंगमास्टर? रेणू हसू लागली. तुझ्या वहिनीने माझं नामकरण केलंय. देवांश म्हणाला. भारीच रे. ए वहिनी, तुला कसं सुचलं गं हे नाव? आपण ना आई बाबा आले की त्यांना सांगूया. ते जाम हसतील. रेणू टाळी वाजवत म्हणाली. नाही नको नको. गीतू घाबरत म्हणाली. डरती काय को तू? मैं हूं ना. ए पण मला हे नाव खूप आवडलं, रिंगमास्टर. रेणू म्हणाली. इस खुशी में एक चाय हो जाए. वहिनी तू इथे बस. मी आपल्यासाठी चहा बनवते. रेणूने गीतिकाला देवांशच्या अंगावर ढकललं आणि आत निघून गेली. रेणूने ढकलल्याने गीतिका देवांशच्या अंगावर जाऊन आदळली. आई गं. देवांश खोटं खोटं ओरडत म्हणाला. गीत, तू दिसायला एवढीशी आहेस पण तुझं वजन. देवांश. ओ माझ्या वजनावर काय येता? माझं वजन बरोबरच आहे. तुमच्यात ताकद नाही ते सांगा. दिसायला फक्त बॉडी शॉडी पण प्रत्यक्षात. गीतिका. हो का? मग त्या दिवशी तू गाडीवरच झोपली तेव्हा तुला बेडरूममध्ये कोण घेऊन गेलं? देवांश म्हणाला. कधी? गीतिका. आपण बाईक शिकायला गेलो तेव्हा. देवांश. म्हणजे तुम्ही सिच्युएशनचा ॲडव्हान्टेजच घेतलात तर. गीतिका म्हणाली. ए कसली सिच्युएशन? देवांश. मी झोपले तर उठवायचं सोडून मुद्दाम उचलून नेलत ना? गीतिका म्हणाली. हे बरं आहे. तुझी झोपमोड होऊ नये म्हणून मी एवढं प्रेमाने आणि काळजीने तुला बेडरूममध्ये आणून झोपवलं. त्याबद्दल thanks म्हणायचं सोडून तू सिच्युएशनमध्येच आणू नकोस. अँड बाय the way, मगाचपासून तू बिनधास्तपणे माझ्या अंगावर बसून आहेस, याला काय म्हणू? सिच्युएशनचा ॲडव्हान्टेज घेणं की तुला माझ्या मिठीत आवडतं असं म्हणू? देवांश हसला. देवांशच्या बोलण्यावर ती पटकन भानावर आली. ती त्याच्यापासून दूर व्हायला गेली तसं तिचा पाय त्याच्या पायात अडकला आणि ती परत त्याच्या अंगावर आदळली. गीत, तुला ही सिच्युएशन जरा जास्तच आवडलेली दिसतेय. देवांश हसत म्हणाला. तुम्ही ना. असं म्हणत गीतिकाने हलकेच त्याच्या छातीवर बुक्की मारली आणि त्याला ढकलून आत निघून गेली. तिला असं रागात पाहून तो हसायला लागला. रेणू चहा घेऊन बाहेर आली. ती देवांशकडे पाहून हसत होती. तुला हसायला काय झालं? देवांश म्हणाला. दादू, हे मी तुला विचारायला हवं. तूच एकटा हसत बसलायस. रेणू म्हणाली. गीतिका कुठे आहे? देवांशने विचारलं. खायला घेऊन येतेय. दादू, वहिनी एकदम भारी आहे हां. मला तर वाटतच नाही की हिच्यासोबत तुझं लग्न ठरलं होतं. ती वहिनी आणि आत्ताची वहिनी यात जमीन आसमानचा फरक आहे. म्हणजे तेव्हाची शांत शांत वहिनी आणि आत्ताची मस्तीखोर वहिनी दोन्ही किती वेगळ्या आहेत. रेणू म्हणाली. ती अशीच आहे मस्तीखोर. तिला एकदा तसं वातावरण मिळालं की मग काही विचारू नको. देवांश. कोण मस्तीखोर? गीतिका बाहेर येत म्हणाली.
मी. देवांश गालातल्या गालात हसत म्हणाला. रेणूताई, रिंगमास्टरांचं कॉलेज सुरू झालं की एक दिवस आपण यांना न सांगता यांच्यावर पाळत ठेवू. बघूया कसे वागतात ते. किती जणींसोबत फ्लर्ट करतात. गीतिका. डन वहिनी, इस मिशन पे हम जरूर जाएंगे. रेणू गीतिकाला होला हो म्हणत म्हणाली. चहा थंड होतोय, तो संपवा मग माझ्यावर लक्ष ठेवा. देवांश म्हणाला. बघितलं ताई, आता कसे घाबरले, चाप्टर कुठचे. गीतिका वेडावण दाखवत म्हणाली. हा हा आणि घाबरणार? हा नाही कुणाला घाबरत. याला एका मुलीने प्रपोज केलं तर हा डायरेक्ट तिच्या घरी गेला आणि म्हणाला तुमच्या मुलीला समजवा वगैरे वगैरे. रेणू म्हणाली. असं कोण करतं का रिंगमास्टर? तिचे आई वडील तिला किती ओरडले असतील. तिची बिचारीची काय चूक, लहान आहे ती. गीतिका. हो का गीतिका मॅडम? लहान आहे तर तिला प्रपोज करायचं कसं कळलं? युजलेस. देवांश म्हणाला. मी पण कुणाला समजावते. रेणूताई मी जाते. मी यांच्यासारखी रिकामटेकडी नाही. गीतिका देवांशकडे पाहत म्हणाली आणि आत निघून गेली. रेणू, उद्या संध्याकाळी आपण सगळेजण बाहेर जेवायला जाऊया. देवांश म्हणाला. हो दादू. ए पण वहिनीला चांगलंच टेन्शन आलंय. रेणू. डोंट वरी, या प्रेशरमधून सगळ्यांनी गेलंच पाहिजे. त्याशिवाय ज्ञानाची खरी किंमत कळत नाही. देवांश म्हणाला. हो प्रोफेसर साहेब, कळलं बरं का. बरं चल, मी वहिनीला मदत करते. रेणू किचनमध्ये निघून गेली. रात्री आठ साडेआठच्या सुमारास आई बाबा घरी आले. प्रवासामुळे दोघेही थकले होते. आई बाबा, कसा झाला प्रवास? गीतिका पाणी देत म्हणाली. मस्त झाला, बाबा म्हणाले. आई बाबा, तुम्ही फ्रेश होऊन या, तोपर्यंत मी जेवण घेते. गीतिका म्हणाली. हो चालेल. रेणू आणि राहुल आणि स्वाती अजून कसे आले नाहीत आणि रसिका कुठे आहे? बाबा म्हणाले. बाबा, ते आज वहिनीच्या घरी राहणार आहे. रेणू म्हणाली. बरं ठीक आहे, आम्ही आलोच. आई बाबा फ्रेश व्हायला निघून गेले. जेवण वगैरे आवरून सगळेजण झोपायला निघून गेले. गीतिका गॅलरीत बसून होती. तिची चलबिचल चालू होती. मनात धाकधूक होत होती. मध्येच उठून उभी राहायची तर मध्येच एरझाऱ्या मारत होती. तिला खूप टेन्शन आलं होतं. ती रागात आत आली. देव, तुम्हाला काहीच वाटत नाही का हो? गीतिका. कशाबद्दल? देवांश म्हणाला. इथे टेन्शनमध्ये माझा जीव चाललाय आणि तुम्ही खुशाल अभ्यास करत बसलाय. गीतिका. गीत, तू विनाकारण त्रास करून घेतेस असं नाही वाटत का तुला? रिझल्ट लागायचा तो लागणार, त्यासाठी एवढा त्रास? त्यापेक्षा तू एक काम कर, ही कॅडबरी खा आणि रिलॅक्स हो. देवांश म्हणाला. कॅडबरी खाऊन कोणी रिलॅक्स होतं का रिंगमास्टर? काहीही असतं हां तुमचं. गीतिका. बरं मग कानात हेडफोन घाल आणि गाणी ऐकत बस. देवांश. नाही हो, माझा मूड नाही आहे. नाही, माझा मूड नाही आहे. रिंगमास्टर, सपोज मी फेल झाले तर तुम्ही मला घराबाहेर काढणार नाही ना? म्हणजे ते आपलं आता मी लोकांना काय तोंड दाखवू किंवा माझी बायको ढबू मिरची आहे असं काहीसं बोलणार नाही ना? आईबाबांना काय वाटेल? हे भगवान.
गीतिका म्हणाली. गीत, अगं तू कुठून कुठे पोचलीय. बाय the way, मला तुझं नामकरण आवडलं. देवांश डोळे मिचकवत म्हणाला. कुठलं नामकरण? गीतिका. तेच ते ढब्बू मिरची. देवांश. रिंगमास्टर. गीतिका म्हणाली. Sorry sorry. Devansh. Ringmaster, मी काय म्हणते, तुम्ही काहीतरी भन्नाट असं सांगा ना, म्हणजे इन्स्पिरेशनल वगैरे. मला खरंच खूप लो फील होतंय. गीतिका त्याचा हात हातात घेत म्हणाली. आपण एक काम करूया. देवांश. कुठलं? सांगतो. देवांशने लॅपटॉप ओपन केला आणि त्यावर पिक्चर लावला. रिंगमास्टर, अहो काय चाललंय तुमचं? इकडे माझा जीव टांगणीला लागला आणि तुम्ही पिक्चर पाहायचं म्हणताय. तुम्ही नक्की प्रोफेसरच आहात ना? हो गं गीत, आपण मस्तपैकी हलचल पिक्चर बघू. सगळं टेन्शन विसरून जाशील. चला ये पटकन. देवांश तिला बेडवर घेऊन आला. ओ मी नाही पाहणार. गीतिका. गीत, रडू नको तू. चल समोर बघ. त्याने तिला जबरदस्ती बसायला लावलं आणि पिक्चर स्टार्ट केला. सुरुवातीला ती तोंड पाडून बसली होती. नंतर मात्र ती खूप हसायला लागली. दोघे इतके हसत होते की त्यांच्या हसण्याचा आवाज बेडरूमच्या बाहेर जात होता. गीतिका तर लोळायचीच बाकी होती. त्यांचा आवाज ऐकून रेणूने बेडरूमचा दरवाजा वाजवला. गीतिकाने दरवाजा उघडला. रेणूताई, बरं झालं तुम्ही आलात. या आत या. गीतिका रेणूला ओढतच आत घेऊन आली. तिघेही पिक्चर पाहू लागले. देवांशने हुशारीने गीतिकाचा मूड चेंज केला. पिक्चर संपला तसं रेणू झोपायला निघून गेली. गीतिका आणि देवांशही झोपी गेले. रिझल्ट असल्याने गीतिका सकाळी लवकर उठली. उठल्यापासून तिची धांदल चालू होती. आईंना तिची गडबड पाहून हसायला येत होतं. गीतिका, अगं काय चाललंय तुझं? एवढी अस्वस्थ का आहेस? आई. आई, अहो आज रिझल्ट आहे. आई मी पास होईन ना? कमी मार्क पडले तर तुम्ही रागावणार नाही ना? गीतिका. नाही गं बाळ, तू विनाकारण टेन्शन घेऊ नकोस. आई म्हणाल्या. मावशी, तुझा लेक तुझ्या सुनेचं इतकं कौतुक करतो आणि ही नापास व्हायची भाषा करते. काय तर नमुना आहे. चार लोकांना तोंड दाखवण्याइतके मार्क मिळाले तरी बास आहे. आरती कुजटपणे म्हणाली. असं का बोलते आरती? तिला मिळतील मार्क. गीतिका, जा बाळ, नाश्त्याची तयारी घे. आई. हो आई. गीतिका नाश्त्याची तयारी घ्यायला गेली. एक वाजायला आलं तसं गीतिका अस्वस्थपणे गॅलरीत एरझाऱ्या मारत होती. देवांश लॅपटॉप ओपन करून त्याचं काम करत होता. बरोबर एक वाजता बारावीचा निकाल जाहीर झाला. बाबा आणि रेणू टीव्हीसमोर बसून होते. देवांशने बरोबर एक वाजता साईट ओपन केली होती आणि गीतिकाचा नंबर टाकला. साईट जाम झाली होती. देव, अहो काय झालं, लागला का रिझल्ट? गीतिका अस्वस्थपणे म्हणाली. गीत, अगं साईट हँग झालीय, जरा वेट कर. देवांश म्हणाला. दोघेही बोलत असताना रेणू धावत गीतिकाच्या रूममध्ये आली. ती जवळजवळ किंचाळतच आली. वहिनी, वहिनी. रेणूने आनंदात गीतिकाला उचललं आणि गोल फिरवलं. अगं हो हो. रेणू, तुला वेडबीड लागले की काय? देवांश. रेणूने गीतिकाला खाली ठेवलं आणि देवांशकडे आली. दादू, वहिनी सायन्स विभागातून राज्यात पहिली आलीय. रेणू हसत म्हणाली.
काय? रेणूताई, तुम्ही खरं बोलताय ना? गीतिका अविश्वासाने म्हणाली. हो गं, हवे तर तू खाली चलून बघ. रेणू गीतिकाला ओढतच खाली घेऊन आली. देवांश तिच्यामागे खाली निघून आला. टीव्हीवर गीतिकाचं नाव झळकत होतं. तिचा स्वतःच्या डोळ्यांवर विश्वास बसत नव्हता. तिच्या डोळ्यातून अश्रू यायला लागले. गीतिका बाळ, काय झालं गं? अशी रडू नकोस. आज आपल्या सगळ्यांसाठीच आनंदाचा दिवस आहे. तू बस इथे, मी देवासमोर साखर ठेवून आले. आई म्हणाल्या. आई, साखर काय, आज मस्तपैकी साग्रसंगीत जेवण करू. खूप धम्माल करू, हो ना दादू? रेणू खुश होत म्हणाली. हो. देवांश गीतिकाकडे प्रेमाने पाहत म्हणाला. गीतिका बेटा, जा देवाच्या पाया पड. देवांश तूही जा. बाबा म्हणाले. हो बाबा. गीतिका चल. देवांश गीतिकाला देवघरात घेऊन आला. दोघेही देवाच्या पाया पडले. गीतिकाचं मन भरून आलं. ती देवाच्या पाया पडली आणि धावतच रूममध्ये निघून आली. तिला खूप रडायला येत होतं. देवांश तिच्या मागे रूममध्ये निघून आला. गीत, काय झालं, तू रडतेस का? देवांश. काही नाही. गीतिका डोळे पुसत म्हणाली. तू मला सांगणार नाही का? हे बघ, आत्ता तर तुझा रिझल्टही लागला. तू नुसती पास झाली नाही तर राज्यात पहिली आलीस. अजून काय हवे सांग? तुझ्या बाबांना किती अभिमान वाटत असेल. देवांश. कुणाला काही वाटत नाही देव. मलाही काहीच वाटत नाही. माझ्याऐवजी इतर कुणी पहिलं आलं असतं तर निदान त्याचा त्या व्यक्तीला उपयोग तरी झाला असता. मला एवढे मार्क मिळून काय उपयोग? गीतिका. असं का बोलतेस गीत? तू थोडीच घरात बसून राहणार आहेस. आपल्याला ॲडमिशन प्रोसेस चालू करायला हवी. थोडे दिवसात तुझं कॉलेज सुरू होईल. देवांश. नाही नको. मी पण कॉलेजला गेले तर घरातील सगळं आईंना एकट्यांना पाहावं लागेल. त्यापेक्षा मी बाहेरून ग्रॅज्युएशन करेन. गीतिका. वेडी आहेस का तू गीत? काहीही काय बोलतेस? देवांश भडकत म्हणाला. मी योग्य तेच बोलते. गीतिका. याला योग्य नाही, अविचारी बोलणं म्हणतात. एक मिनिट थांब. देवांश बेडवरून उठला. त्याने वॉर्डरोबमधून फोल्डर काढला आणि गीतिकासमोर धरला. काय आहे हे? गीतिका. उघडून बघ, मग कळेल. देवांश. गीतिकाने फोल्डर ओपन केला. आतील फॉर्म पाहून गीतिका अवाक झाली. ती एकदा फॉर्मकडे पाहू लागली तर एकदा देवांशकडे पाहू लागली. हे हे काय आहे देव? गीतिका. तुझा ॲडमिशन फॉर्म फिलअप करून ठेवलाय. दोन दिवसात तुझा रिझल्ट घेऊन येऊ आणि पुढच्या प्रोसेसला सुरुवात करू. देवांश ठामपणे म्हणाला. नाही नको देव, अहो हे खूप नामवंत कॉलेज आहे. या कॉलेजची फी खूप जास्त आहे. नको नको. त्यापेक्षा मी. गीतिका. शांत, एकदम शांत. मी तुला विचारत नाही तर सांगतोय. डॉक्युमेंट वगैरे सगळं रेडी आहे. त्यामुळे यापुढे एक शब्दही न बोलता तयारीला लागायचं. फीची चिंता तू करू नकोस. त्यासाठी मी समर्थ आहे. तुझ्या नवऱ्याची एवढी काबिलियत आहे की तो तुला शिकवू शकतो, तुझं सगळं करू शकतो. हे मी कर्तव्य म्हणून करतोय, ना की उपकार म्हणून. आणि हे मी तुला शेवटचं सांगतोय. देवांश तिला दटावत म्हणाला. देव, हे सगळं तर बाबांनी करायला हवे, तुम्ही नाही. त्यापेक्षा मी ग्रॅज्युएशन करते. Gitika. No more discussion please. आज संध्याकाळी एका कामासाठी आपण बाहेर जातोय. रात्रीचं जेवण सगळेजण बाहेरच करू. देवांश. तुम्ही माझं ऐकणार नाही का? गीतिकाने विचारलं. बिलकुल नाही गीत. या बाबतीत मी कुणाचं काहीही ऐकणार नाही. आपल्या पहिल्या रात्री तुझ्या गळ्यात मी सरस्वतीचं प्रतीक असलेलं मंगळसूत्र घातलं ना, तेव्हा मी तुला हेच सांगण्याचा प्रयत्न करत होतो की मी तुला तुझ्या मनाप्रमाणे शिकू देईन. यापुढे तुझं शिक्षण पूर्ण करणं ही माझी जबाबदारी. देवांश. नको देव नको, माझी तेवढी लायकी नाही हो. तुम्ही खूप ग्रेट आहात, पण मी. गीतिका. यापुढे स्वतःसाठी असे शब्द परत कधीही वापरायचे नाहीत. माझी गीत खूप हुशार आहे आणि ती हुशारी सिद्ध करायची संधी तुला मिळतेय, त्याचं सोनं कर. देवांश तिच्या डोक्यावर हात ठेवत म्हणाला तसं ती त्याला बिलगून रडू लागली. गीतिका बाळ, खाली येतेस ना? आईंची हाक आली. हो आले आले. गीतिकाने आईंना आवाज दिला. तिने डोळे पुसले आणि खाली निघून आली. गीतिकाचा रिझल्ट लागल्यापासून गीतिकाच्या घराबाहेर पत्रकारांची रांग लागली होती. सगळेजण गीतिकाला भेटायला उत्सुक होते. काका, खाली पत्रकार आलेत, गीतिकाविषयी विचारतात, त्यांना तुमच्याशी बोलायचंय. अथर्व म्हणाला. हो चल चल, खाली जाऊ. दादा अरे येतोयस ना? विजय म्हणाले. हो तर, आलो आलो. आपल्या गीतूने आपल्या घराण्याचं नाव रोशन केलंय. संजय हसत म्हणाले. माफ करा बाबा, पण जिने हे यश संपादन केलंय ना, निदान तिला एक कॉल तरी करा. जीवाचं रान करून तिने हे यश संपादन केलंय. तिचं साधं अभिनंदन करायचीही तसदी घ्यावी वाटत नाही का तुम्हाला? सूरज चिडत म्हणाला. ती तोंड वर करून बोललीय ना आपल्याशी काही संबंध ठेवायचा नाही, मग का बोलायला जाऊ? हां, पण जावयांसोबत बोलणार आहे. त्या लोकांना विचित्र वाटायला नको. तुझी बहीण एक बेअक्कल आहे, पण आम्हाला तसं वागून कसं चालेल? विजय म्हणाले. बरोबर बोलताय तुम्ही. ती बेअक्कल आहे म्हणून राज्यात पहिली आली ना? खरं आहे तुमचं. आई मी बाहेर जातोय. सूरज रागात बाहेर निघून गेला. सूरज गेल्यावर गीतिकाचे बाबा आणि दोन काका पत्रकारांना भेटायला खाली आले. ते बराच वेळ पत्रकारांसोबत बोलत होते. पत्रकारांनी गीतिकाची चौकशी करताच त्यांनी तिचे लग्न झाल्याचे डिक्लेअर केले. पण त्यानंतर मात्र पत्रकारांनी त्यांना तिच्या लग्नाविषयी विचारून भांडवून सोडले. पत्रकारांना भेटून सगळे घरी निघून आले. आल्या आल्या त्यांनी देवांशला कॉल केला. नमस्कार जावई, गीतिकाचे बाबा बोलतोय. बोला बाबा, कसे आहात? देवांश म्हणाला. ठीक आहोत. लेकीनं आमचं नाव मोठं केलं, तिला अभिनंदन सांगा. विजय म्हणाले. हो बाबा सांगतो. देवांश. जावई, तुमच्याशी थोडं बोलायचं होतं. विजय म्हणाले. बोला ना बाबा. देवांश म्हणाला. गीतिका देवांशला जेवायला बोलवायला आली. बाबांचं नाव ऐकताच गीतिकाची पावलं जागेवर थबकली. जावई, गीतिकाचं पुढचं शिक्षण करावं लागेल, त्यामुळे तिच्या शिक्षणाचा जो काही खर्च आहे तो मी करायला तयार आहे. तिला ग्रॅज्युएशनसाठी तुमच्याच कॉलेजला टाका. म्हणजे कसं तुमच्यासोबत येईल, तुमच्यासोबत जाईल. तिच्यावर उद्देखून लक्ष ठेवायला नको, डोक्याला टेन्शन येणार नाही. विजय म्हणाले. माफ करा बाबा, पण मी गीतिकाला फॅशन डिझायनिंगला टाकायचा डिसिजन घेतलाय. ती ग्रॅज्युएशन करून काय करणार? तिला ज्यात आवड आहे त्यात शिक्षण दिलं तर त्याचा उपयोग आहे. आणि राहिला प्रश्न शिक्षणाच्या खर्चाचा, तर ज्या दिवशी मी तिच्याशी लग्न केलं त्या दिवशीपासून ती माझी जबाबदारी झाली. तिच्या शिक्षणाचा पूर्ण खर्च मी करणार आहे. मला जेवढं जमेल तेवढं मी तिच्यासाठी करेन. आणि राहिला प्रश्न तिच्यावर लक्ष ठेवण्याचा, तर माझा तिच्यावर पूर्ण विश्वास आहे. ती चुकीचं वागणार नाही. देवांश ठामपणे म्हणाला. हा तुमच्या मनाचा मोठेपणा झाला की तुम्ही तिच्यावर एवढा विश्वास दाखवताय. पण ती तरुण आहे, थोडं पाऊल. विजय. नाही वाकडं पडणार, मला खात्री आहे. बरं तुम्ही इकडे कधी येताय? गीतिकाचं सक्सेस आपण सगळे मिळून सेलिब्रेट करू.
देवांश म्हणाला. हो हो नक्की येऊ. बाकी ठीक ना? विजय म्हणाले. हो देवांश. देवांशने बाबांसोबत बोलून कॉल कट केला. बाहेर उभ्या असणाऱ्या गीतिकाने देवांशचं सगळं बोलणं ऐकलं होतं. नकळत तिच्या डोळ्यातून अश्रू ओघळू लागले.
तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा व आवडली असेल तर लाईक करा आणि कथेचा पुढचा भाग बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या जवळच्या मित्रमैत्रिणींना ही कथा नक्की शेअर करा. धन्यवाद.